हॅलो फ्रेंड, मी आहे तुमच्या आवडीची दुधी. आज मला आहे बर्थडे. आता आता आम्ही घरात आहे, पण आम्ही चाललोय आता माझा बर्थडे सेलिब्रेट करायला. कुठं जाणार आहे ते शेवटपर्यंत बघा, ते नंतर आम्ही सांगणार. कशी दिसते मी सगळ्यांनी सांगा कशी दिसते. आता आम्ही पोचले पुण्याला. आता माझ्या मम्मी पप्पांनी मला न्यू ड्रेस घेऊन दिलाय, तो माझ्या मम्मी पप्पांनी सरप्राईज दिलाय. कशी दिसतीये कमेंट करून सांगा. आतमध्ये कसे आता मी तुम्हाला दाखवणार आहे, बघूया. आता बाईने लेसून दिसतंय. आता आम्ही करतोय एंट्री. मध्ये गेल्यावर समोरच टेडी बिअर दिसले. काय मोठे होते काय छोटे होते, पण छान छान होते. इथं बी टेडी बिअर होती, तिथं बी टेडी बिअर होते, सगळीकडे टेडी बिअर होते. फोटो काढण्यासाठी खूप छान छान जागा होती. तर माझा birthday celebration सुरू झाले. खूप छान तिथं सजवले होते, छान छान तिथं बलून लावले होते आणि टेडी ठेवले होते. मला नंतर खूप मजा येत होती. नंतर माझ्या पप्पांनी फोटोशूट केले, खूप छान छान फोटो काढले. केक खूप सुंदर होता. मी खूप केक खाल्ला, यम्मी आणि टेस्टी होता. सेलिब्रेशन झालं. आता आम्ही तिथून निघालो.
Hello friends, good morning. आता आम्ही आलोय आळंदीला. आता मी चाललो मंदिरला बाप्पा करायला, छान छान बाप्पा करायला. बाय. आता आम्ही तुम्हाला नंतर भेटू.
पुढे पुढे इथे. हा, इथे उभे. इकडे.
फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलोय मंदिरात. आम्ही पोहोचलो. आता मी चालली मध्ये. कोणाला कोणाला मजा येते ते जाऊ शकता.
हळू जा. हळूहळू उतर. थंड आहे का? खूप थंड आहे. उभी राहिली ना पूर्ण? काय ग?
अगं, लय खोल आहे.
लय खोल आहे?
हा, थोडंसं खोल आहे.
खोल आहे. चल बरं, हात पकड माझा.
होय, इथं खोल नाहीये. हा.
हां.
इथं बी नाहीये.
हां, खाली. काय करते? कोण आहे तो? कोण आहे? आ? जोकर. चल आता, चल, उशीर होते, चल. समोर बघ किती सुंदर आहे. इकडे.
नंतर आम्ही घरी गेलो. हे बघा माझे बर्थडेचे फोटो. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ संपली. आता पुढच्या वेळेस लगेच मिळू. बाय.